माझी आई जवळपास तिने दीक्षितांनी सांगितल्यापेक्षा जास्त उपास केले असतील, तरीही तिचा पॅटर्न परुळेकर पॅटर्न म्हणून प्रसिद्ध झालाच नाही. पण तिने उपास आरोग्यासाठी न करता धर्मासाठी केले. तो ब्राह्मण धर्म होता. आपण ज्याला हिंदू धर्म असं म्हणतो तो हिंदू धर्म असं नाही आहे काही. आणि सनातन एस धम्म सनातन म्हणजे तो बुद्ध धर्माला सनातन धर्म हे नाव आहे. त्यामुळे सनातन हे बुद्ध धर्माचं दुसरं नाव आहे आणि भगवा हे बुद्धांचं दुसरं नाव आहे. भगवान असं म्हणतो, बुद्धांना भगवान म्हणतो. भारतीय हिंदू संस्कृती असं काही नाही. जे वेद ब्राह्मणांसाठी आहे त्याच्यामध्ये एकच पुरावा आहे, यजुर्वेदामध्ये ब्राह्मण धर्माचा थेट उल्लेख आहे आणि बाकी जाती आहे. निवडणूक आयोगाचे जे वोट चोरीचं प्रकरण आलेलं आहे त्याच्यात वडिलांचं नाव IGFOT असं पण आहे, तर तोच विषय देऊन टाका म्हटलं तर फरक काय पडतो? शेवटी मीच बोलणार आहे आणि मला हवं तेच बोलणार आहे, नंतर काय करायचं ते पोलिसांनी करायचं आहे. त्यामुळे म्हटलं विषयाला काय महत्व आहे. आम्ही कोड लँग्वेजमध्ये गोडसेना दुसरंच नाव ठेवून पुढच्या वेळी करणार आहोत. असं आहे की स्वातंत्र्याच्या हजार वाटा आहेत हो, पारतंत्र्याची फक्त एकच आहे. एखाद्याला तुम्ही जबरदस्तीने पारतंत्र्यात ढकलू शकता, एखाद्याला जबरदस्तीने स्वतंत्र नाही करू शकत. आज भारतातले लोक स्वातंत्र्यात असून पारतंत्र्यात खितपत पडले, त्याचं कारण त्यांनाच स्वतंत्र व्हायचं नाही हे आहे. स्वातंत्र्य कोणी देऊ नाही शकत तुम्हाला. स्वातंत्र्य ही घ्यायची गोष्ट आहे, हिसकावून घ्यायची गोष्ट आहे. पारतंत्र्य लादलेलं आहे तुमच्यावर हे मी मान्य करतो, पण तुम्हाला मी जबरदस्तीने म्हणेन की RajuParulekar आता तुम्हाला सर्वांना स्वतंत्र करता, इथून जा बिंदास, काय टेन्शन घेऊ नका, तर तुम्ही मला नाही वाटत कोथरूडपर्यंत पोहोचाल म्हणून. तेवढ्याच भावनेने, म्हणजे तीव्र ती आकांक्षा आहे, ती प्रेरणा आहे, ती मूलभूत तत्व आहे आणि ते असण्याकरता तुमच्याकडे ज्ञान, विज्ञान, आधुनिकता, बुद्धी आणि साहस या सगळ्या गोष्टी लागतात. आणि या सगळ्या गोष्टी असण्याकरता जे आपल्या संविधानामध्ये आहे सायंटिफिक टेम्परामेंट, तुम्हाला धर्मकारण आणि जातकारण हे सार्वजनिक आयुष्यात टाळावं लागतं, कारण ही मूलतःच विज्ञान ज्ञानविरोधी गोष्टी आहेत. मग धर्म कुठचाही असो, तुम्ही घरामध्ये पाळा ना, कोणी थांबवलेलं नाहीये तुम्हाला घरामध्ये धर्म पाळायला.